अद्रक खूप गुणकारी आहे. कोविडमध्ये अद्रक काढा सगळीकडं इंडियन मसाले काढा करून खूप घरगुती औषधं आपण तयार केली. मला अद्रकाची चहा प्यायची खूप इच्छा झाली आज, म्हणून हा आटापिटा करत आहे. हे नको असलेलं सालपाट कापून टाकणार आहे.
Spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep,
आणि हे किसणीवरती घासणार.
the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
असं किसणीवर घासल्यावर
Sing me your tune,
बारीक चुरा चहापत्तीमध्ये मस्त घोळतो.
stars and
असं म्हणतात
teach me
चहाने झोप उडते. चहा हे भारतीय खूप अभ्यास करून बनवलेलं पेय आहे. आपण चहा खूप चांगल्या पद्धतीने बनवतो. चहापत्ती अशी थोडीशी घोळून घेतो. बाहेरच्या जगातील लोकांना चहाचं पाऊच डिप केलं दुधात की झाला चहा असं वाटतं, पण हे जे एक संघ एकरूप करायचं काम जे आहे अमृततुल्यच्या प्रत्येक चहाच्या स्टॉलवरती भारतीयाला माहिती असेल, त्यानेच तर चहाची चव वाढते की जे डिप केलेल्या चहामध्ये भेटत नाही. आता मी जे रेड लेबलची चहापत्ती घेतली त्याच्यात सगळंच मिक्स आहे. अद्रकही टाकला, साखर टाकली की झालं. मी जास्त काही एक्स्ट्रा करत नाही. मला अद्रकाचा फ्लेवर हवा असतो काढाच्या स्वरूपामध्ये.
तर हे पाण्यात आता उकळतंय, थोडंसं दूध टाकलं आहे. एखादी उकळी फुटली की परत एक कपभर दूध टाकणार. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. शक्यतो कस्टमरच्या समोर चहा तयार केला तर त्याला क्वालिटीचं प्रमाणही भेटतं आणि डोळ्यासमोर झालेली गोष्ट माणूस खूप आवडीने पितो. म्हणून चहाचा स्टॉल बऱ्याच वेळा हा बाहेरच असावा, लोकांच्या समोरच चहा करावा. आता हे दूध डॉली चायवाला असं काही वेगळं करत नाही, फक्त स्टाईल तयार केली, मार्केटिंग झालं आणि खूप चांगला भला माणूस त्याला भेटला की व्हायरल. आज तो फ्रँचायझी काढतोय. माणसाचं नशीब कसं बदलल हे तुम्हाला सांगता येत नाही, तुम्ही प्रयत्न करत राहिलं पाहिजे. सो आत्ता साधारण मी 2 कप चहा बनल एवढं प्रमाण घेतलं आहे. तुम्ही कस्टमरला सर्व्हिस कसं देता याच्यावरती चहाचा बिझनेस चालतो. आणि चहा हे एक ग्राहकाला बोलवायचं, निमंत्रण द्यायचं गोष्ट आहे. पण त्या चहाला धरून तुम्ही बाकीच्या गोष्टी, जर ग्राहकाला नाश्ता करायला लावला, पोहे खायला लावले, इडली खायला लावली, दिवसभर वडापाव, भजी या तल्लफ देणाऱ्या गोष्टी तुम्ही सवय लावल्या तर का नाही रोज गिराईक सकाळ संध्याकाळ तुमच्या स्टॉलवर चहा पिल्याशिवाय पुढे जाणार नाही. या 2 कपाच्या चहामध्ये आजकाल साधारण 15 रुपये पर कप प्रत्येकजण घेत आहे. पण खरं म्हटलं तर 15 रुपयामधलं 6 रुपये नाही तर जास्तीत जास्त 7 रुपये पकडा, कमीत कमी चहामध्ये 50% तरी प्रॉफिट आहे. किती स्टॉल आजूबाजूला आहेत पण तरीही चालतात. हेच चहा करण्यामागचं कारण आहे. चहाचा धंदा कधीही तुम्हाला नुकसान देणार नाही. तुम्ही चहासोबत काय विकताय, किती प्रकारचे चहा करताय आणि किती तुम्ही तुमचा कॅफे
Knotted in time by
कसा तुमचा कॅफे यंग जनरेशनला अट्रॅक्ट करतो आहे यावरच तुमचा
echoing step the forest floor
business चालू राहील.
opens a world through an ancient door.
हे असं चहा सगळं गाळून घेतला की तयार करून ठेवायचा
Yet brimming with
आणि जसं कस्टमर येईल तसं पातेल्यामध्ये परत एकदा गरम करून कस्टमरला कसं गरम चहा भेटेल याच्याकडं जर तुम्ही लक्ष दिलं तर तो एक कपाच्या ऐवजी 2 कप पिल्याशिवाय जाणार नाही. एक चहाच्या स्टॉलवर तुम्ही चहाचे खूप काही प्रकार विकू शकता. गुळाचा चहा, मलाई चहा, हर्बल चहा, ginger tea, lemon tea, without milk tea, हळदीचं दूध, कॉफी, नेसकॉफी. अजून काय पाहिजे? 7 का 8 प्रकार चहाचेच झाले. आणि हे 7 ते 8 प्रकार तुम्ही व्यवस्थित बनवले तर दिवसभर का तुमचं दुकान चालणार नाही? Good luck.